बुरा नगराला. नवरात्रातल्या सातव्या माळेला बुरा नगराला, बुरा नगराला जिजाबाई आल्या दर्शनाला. देवी समोर पदर पसरिला, देवी समोर पदर पसरिला. एक बाळ द्यावा गे मला, यवनांचा मूळ करण्याला. तुझी शक्ती हवे गे मला. भवानी पाव नवसाला, पाव नवसाला पाव साला पाव नवसाला पाव नवसाला. नवस केले अंबेला, नवस केले अंबेला, बुरा नगराला, बुरा नगराला. जिजाबाई बोलल्या नवसाला, 9 दिवस बसन घटाला, 9 दिवस बसन घटाला, एक बाण द्यावा गे मला. आई, 9 दिवस तुझ्या घटाला बसीन, तुझे 9 दिवसाचे उपवास करीन, पण हा सुरू असलेला अन्याय अत्याचार, हा नंगा नाच थांबव. जिजाबाईंनी बघितलं, जिजाबाईला तो इतिहास आठवला. ज्या वेळेस अल्लाउद्दीन खिलजीनं चित्तोडवर स्वारी केली होती, त्या वक्ती हजारो रजपूत शक्तीनं लढून गेले होते. आणि तीच पाळी आता माझ्या महाराष्ट्रावर येणार आहे. कारण भारत देशाच्या गौरवशाली इतिहासाचं वर्णन ज्या बाबतीत केलं जातं, त्या बाबतीत सर्वात पुढे नाव येतं ते रजपूतांचं. गड में गड चित्तोडगड और बाकी सब गडिया. त्या चित्तोडगडावर अल्लाउद्दीन खिलजीनं 60,000ची फौज घेतली, 20,000 घोड्यावर, 20,000 हत्तीवर आणि 20,000 पायदळ. 60,000ची फौज घेऊन हा अल्लाउद्दीन खिलजी निघाला होता चित्तोडगडाकडे. 60,000 घेऊन फौजेला, घेऊन फौजेला, घेऊन फौजेला अल्लाउद्दीन खिलजी निघाला, अल्लाउद्दीन खिलजी निघाला. कैद करण्या भीमसिंगाला, कैद करण्या भीमसिंगाला, तोफेवर टाकी तोफेला, पिंडार पडलं बुरजाला, पडलं बुरजाला जिरा, पडलं बुरजाला जिरा, पडलं बुरजाला जिरा. तोफा टाकल्या जाऊ लागल्या, ढसाढस बुरुज ढसळू लागला. अयोध्येवर हिंदू धर्माची जेवढी श्रद्धा आहे, तेवढी या रजपूतांची अयोध्येवर श्रद्धा होती. चित्तोडवर अयोध्ये एवढी श्रद्धा होती. हातातले पट्टे गरगर फिरत होते, शत्रूवर तुटून पडत होते रजपूत. स्वतः सिसोदीचा राणा राजा लक्ष्मण सिंह आपल्या सातही पुत्रांसह लढत होता. 25 वर्षाचा, 70 वर्षाचा तो म्हातारा पण 25 वर्षाच्या लाज वाटेल अशी तलवार फिरवत होता. पण शत्रूची फौज जास्त असल्यामुळे रजपूतांचे रणांगणात तुकडे होत होते. शत्रूची फौज जास्त असल्यामुळे रजपूत कापल्या जाऊ लागले. नाही यश आलं हाताला, नाही यश आलं हाताला, हाताला यश आलं नाही, रजपूतांचे तुकडे होऊ लागले. कारण भारत देशाचा जर गौरव केला तर सर्वात पुढे नाव येतं रजपूतांचं. कसं? देखो अपना रजपुताना नाज इसे तलवारों पे, इन्होंने अपना जीवन काटा बरछी तीर कटारों पे. ये प्रताप का वतन बना है आजादी के नारों पे, कूद पड़ी थी जहाँ हजारों पद्मनिया अंगारों पे. बोल रही है कण कण में कुर्बानी राजस्थान की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती हिंदुस्तान की. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. देखो अपना रजपुताना नाज इसे तलवारों पे, जिन्होंने अपना जीवन काटा बरछी तीर कटारों पे. ये प्रताप का वतन बना है आजादी के नारों पे, कूद पड़ी थी जहां हजारों पद्मनिया अंगारों में. रजपूत कापल्या जाऊ लागले, त्यांचे तुकडे होऊ लागले. राजा भीमसिंह कैद झाला, राजा रत्नसिंह सुद्धा मारला गेला आणि शत्रूची फौज महालामध्ये घुसायला लागली. रजपूत रमणी राणी पद्मिनीचं सौंदर्यासाठी हा अल्लाउद्दीन खिलजी आलेला आहे. आणि शत्रूची फौज महालामध्ये घुसायला लागली. रजपूत स्त्रियांना कळालं, आता आपल्यावर अन्याय अत्याचार होणार, आपल्यावर बलात्कार होणार, आपली इथं रस्त्यावर टांगली जाणार. म्हणून त्यांनी काय केलं? अग्निकुंड पेटवला, अंगावर पिवळे वस्त्र परिधान केले, धडाधड टाकी ती उड्या, जोहार केला जी, जोहार केला जी, जोहार केला जी. धडाधड टाकी ती उड्या, जोहार केला जी, जोहार केला जी, जोहार केला जी. यज्ञामध्ये कुदून स्वतःच शीत पर भूषणम म्हणून त्यांनी जोहार केला. अरे, स्वतः जळून मेल्या पण शत्रूच्या हातात लागल्या नाही. आणि तोच तोच प्रसंग आज माझ्या महाराष्ट्रावर आलेला आहे. जिजाबाई म्हणता, जगदंबे, तू काहीतरी कर, एक बाळ माझ्या पोटी जन्माला घाल. धनाच्या घावाखाली सुंदर मूर्त्यांच्या ठिकऱ्या उडत होत्या. ज्या ठिकाणी फुलांचा वर्षाव होत होता त्या ठिकाणी खाटी खांडांचा कारखाना सुरू झाला होता. मंदिर पाडायला सुरुवात झाली, मस्जिदी उभारल्या जाऊ लागल्या. जिकडे तिकडे पारतंत्र्याची काळोखी रात्र पसरली. महाराष्ट्र.
कोणी वाली उरला नाही. अशा धंदावती दौऱ्याला, अशा धंदावती दौऱ्याला महाराष्ट्र घाबरा झाला, घाबरा झाला, घाबरा झाला, घाबरा झाला. महाराष्ट्राचा थरकाप उडाला. जपी तपी संन्यासी महात्म्यांनी, ज्ञानोबा तुकोबांनी तपाच्या भरोशावर कमवलेलं वैभव वैऱ्यांनी पायाखाली तुडवायला सुरुवात केली. कोणीही घरात घुसावं, कोणीही मुलीबाळीचा हात धरावा, तिची आबरू लुटावी, तिचा हंबरडा ऐकायला कोणी वाली उरला नाही. हिंदू धर्माच्या स्त्रियांना उचलून न्यावं, जनानखान्यात ठेवावं, त्यांच्यावर बलात्कार करावा, त्यांच्या अंगावरचे वस्त्र काढून टाकावे आणि गावातून त्यांची दिंड काढावी. हातात लखलखणाऱ्या तलवारी, हिंदू धर्माला ललकारावं. है क्या कोई, कौन है हिंदू, किसी की मजाल है हमारे सामने. <laughs> जिकडे तिकडे सुलतानांचं हास्य घुमत होतं. पण जिजाबाईनं आठवलं, जगदंबे मला एक बार माझ्या पोटी जन्माला घाल. आणि तिकडे पैठणच्या वाळवंटात उभा राहून नाथ महाराज देव देवतांना आमंत्रण देत होते. दार उघड बय्या, आता दार उघड बय्या, दार उघड बय्या, आता दार उघड बय्या, दार उघड बय्या, दार उघड बय्या, दार उघड बय्या, आता दार उघड बय्या, पाताल भैरवी दार उघड बय्या, दार उघड बय्या, आता दार उघड बय्या, दार उघड बय्या, आळंदी निवासी दार उघड बय्या,
आळंदी निवासी दार उघड बय्या,
माहूरगड लक्ष्मी दार उघड बय्या, दार उघड बय्या, पंढरपूर निवासी दार उघड बय्या, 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 दार उघड बय्या. हो हो हो. दैत्य कुळ हिरण्यकश्यपू मातला, तेने तुझा भक्त गांजिला. जगदंबेला नवस केला. डोहाळे लागले जिजाला, डोहाळे लागले जिजाला, लागले जिजाला. डोहाळ्याची चर्चा सुरू आहे. बाया विचारतात, राणी साहेबा काही खाऊसं वाटतं का? नुसती मान हलली. एक बाई म्हणे, बाई पहिल्या मुलाच्या बाबतीत मी भलत काहीतरी खात होती. एक म्हणे, कावा काय खात होती? म्हणे, बाई मी मुलतानी माती खात होती. कोणी म्हणे मी बोरं फोडून त्यातल्या आठव्या खात होती, कोणी म्हणे मी राखीनं दात घासत होती. बाया काय खातील काही सांगता येत नाही. तेवढ्यात शहाजी राजे आले आणि विचारतात, राणी साहेबा आम्ही ऐकलं ते खरं आहे का? नुसती मान हलली. काय हवा आहे आपल्याला? द्याल आम्हाला. अलबत पत्नीची इच्छा पूर्ण करता आली नाही तर पती बनण्याचा अधिकार काय? बिनधास्त मागा. मग ती तलवार द्या, ही घ्या. तो अंगावरचा पोशाख द्या, हा घ्या. तो जिरे टोप द्या, हा घ्या. अंगावर पोशाख चढवला, डोक्यात जिरे टोप घातला, हातात तलवार घेतली आणि डोहाळे सांगायला सुरुवात केली. गरगरा फिरवी पट्ट्याला, फिरवी आला फिरवी पट्ट्याला, चरचरा खाल्लं दाताला, चरचरा वळून मुठीला, चरचरा वळून मुठीला, यवनांचा मोळ करण्याला आम्ही येत आहो जन्माला, दैत्यांचा मोळ करण्याला आम्ही येत आहो जन्माला. डोहाळे लागले जिजाला, सांगितली शहाजी राजाला, शहाजी राजाला, शहाजी राजाला. आणि शहाजी राजाला समजलं, आपल्या वडिलाला स्वप्न पडलं होतं, हे गर्भात असणारं बाळ तेच आहे, जिजाऊच्या पोटी महान महात्मा जन्माला येणार आहे आणि तोच या हिंदू धर्माचं रक्षण करणार आहे. आणि हे गर्भात असणारं बाळ मला तेच सांगायला लागलेलं आहे, आजच हा किल्ला सोडला पाहिजे. एके दिवशी मध्यरात्रीला, एके दिवशी मध्यरात्रीला, मध्यरात्रीला माहुलीचा किल्ला सोडला, किल्ला सोडला किल्ला सोडला. माहुलीचा किल्ला सोडला. लखोजीराव जाधव पाठीमागून मोगलांचा साह्य घेऊन शहाजी राजाला कैद करण्यासाठी निघाले. पाठीमागून आवाज येऊ लागले, भागो पकडो, जाने ना पाय घेरलो. जिजाबाई म्हणताना, मी लखोजीराव जाधवांची मुलगी आहे, मी त्यांच्या हातात लागली तर माझं बरं वाईट होणार नाही, तुम्ही चला. शहाजी राजे म्हणतात, राणी साहेबा, या काळोख्या रात्रीमध्ये तुम्हाला सोडून जाणं आम्हाला शोभलं जात नाही. आणि जिजाबाईला समजलं, आपला पती जर आपल्याला सोडून जाण्याकरता तयार नसेल तर आपणच काहीतरी केलं पाहिजे. घोड्याला टाच मारली आणि सह्याद्रीच्या कड्यात घोडा दौडवायला लागलेले आहे. जरा विचार करा, विचार करा, 7 महिन्याची गरोदर बाई घोड्यावर बसून जर स्वार होत असेल तर गर्भातल्या बाळाला त्रास झाला असेल का नसेल? पण ती माय काय म्हणते, बाळा बाळा माझ्यावर रागवू नको, बाळा माझ्यावर रागवू नको. अरे मला माहित आहे तुला आयुष्यभर घोड्यावर बसून स्वार व्हायचं आहे, तुला त्रास व्हायला लागलेला आहे बाळा, पण तुला आयुष्यभर घोड्यावर बसून स्वार व्हायचं आहे, म्हणून तुझी आई तुला गर्भातच घोड्यावर बसायचं शिक्षण देते. माझ्यावर रागवू नको बाळा, माझ्यावर रागवू नको. अरे जिजाऊ मा साहेबांचा आणि आजच्या माता भगिनींचा अभ्यास केला तर कीर्तनकार, शाहीर, लेखक, भागवतकारांचे दिमाग कामातून चालले जातात. ती 7 महिन्याची गरोदर बाई घोड्यावर बसून हिंदवी स्वराज्याचं स्वप्न रंगवण्याचं काम आपल्या गर्भातल्या बाळाला शिकवत होती. आणि आजची 2 महिन्याची गरोदर बाई टीव्हीच्या समोर बसून आला बाबूराव, आपले बाबूराव रात्रभरची लपेट झाली, सकाळी सूर्य उगवला गेला. विश्वासराव देशमुखांच्या साह्याने जुन्नर या गावाच्या शेजारी जिजाबाईला ठेवलं. दिवसामागे दिवस निघून गेले, संध्याकाळची वेळ आहे, दुखत्या.
गाई आपल्या वासराच्या दिशेनं धावत चालल्या. शेतकरी रानातून घरी यायची वेळ आहे. गाईच्या पायाचे रजकण सूर्यकिरणात उडून गोरज मुहूर्त तयार झालं. आणि अशा संध्याकाळच्या वेळी एक स्त्री धावत आली आणि सांगू लागली, राणी साहेबाला मुलगा झाला, राणी साहेबाला मुलगा झाला, राणी साहेबाला मुलगा झाला. एकेकाली सह्याद्री हसला, एकेकाली सह्याद्री हसला, आनंद त्याला कसला, आनंद त्याला कसला. शिवनेरीत बाळ जन्मला, रेशमाची दोरी पाळण्याला, रेशमाची दोरी पाळण्याला, जिजाबाई हलवी बाळाला, शिवाजी ठेवलं नावाला, मुलगा झाला शहाजी राजाला, शहाजी राजाला.
शहाजी राजाला
ब्राह्मण भविष्य बघायला लागले, हा देशात महान होईल, चंद्र सूर्य असेपर्यंत याची ख्याती या जगात राहील, याच्या नावानं भगवे ध्वज फडकवले जातील, पण हाच या हिंदू धर्माचं गायीचं रक्षण करील असा मुलगा तुमच्या पोटी जन्माला आला. आणि वयाच्या 14व्या वर्षी शिवाजी राजांनी स्वराज्याची स्थापना केली. 16व्या वर्षी तोरण्याला तोरण बांधलं. 18 पगड जाती सोबत घेतल्या. स्वराज्य घडवलं, तुमच्या आमच्या हातात दिलं. 18 पगड जाती सोबत होत्या. तेली न्हावी पारसी धनगराला, मराठा माळी कुणबी बौद्धाला, सवे घेतलं मुसलमानाला, कोळ्याची साथ शिवबाला, स्वराज्य स्थापन करण्याला, स्थापन करण्याला. मावळे संघटित झाले, रक्ताने न्हाले, उभारिले भाले, रक्ताने लिहिला अमर इतिहास, रक्ताने लिहिला अमर इतिहास, रक्ताने लिहिला अमर इतिहास. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, भारत माता की जय. हर हर.
महादेव.
वा, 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 वा. काय महाराज, हा, आमच्या बाबाचं जेवढं वर्णन केलं तेवढं कमी आहे. हा.